किरण, कशी आहेस?
मी बरी आहे आबा, पण आज अचानक माझ्याकडे काही काम होतं का?
हं. अगं, मला तू हवी होतीस.
काय?
तू हवी होतीस म्हणजे वाडीत त्यांच्या पोरं कार्यक्रम करतायत ना, म्हणून.
आबा, पण मी काय करू शकते?
अगं, तू त्या कार्यक्रमात काम कर बस.
आबा, मी तुम्हाला कधी नाही म्हटले का?
म्हणजे तू तयार आहेस?
हो.
खरंच?
अगदी खरंच.
मग ठरलं तर चल.
कुठे?
माझ्या बरोबर. माझ्या बरोबर तुझा विश्वास आहे ना?
आबा, माझा माझ्यापेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास आहे.
ठरलं तर मग चल मग.
आबा, आपण नाश्ता करून जाऊया का?
हं. नाश्ता नको, आपण बाहेरच जाऊन काहीतरी खाऊया.
ठीक आहे, चला तर चला.
चला मग.
समीर, अरे आबा नाही आले अजून.
त्या काय आम्हाला बोलवला नाही आणि स्वतः बायकोबरोबर करत असतील.
काय?
अरे नाश्ता, दुसरं काय करणार या वयात?
थांबा, आता आबा आले ना की त्यांना सांगतो ते त्यांची चेष्टा करत होतास म्हणून.
हे चोंबड्या, गब्बस. आबाचं कौतुक मला नको सांगूस.
अरे गावचे गावकर आहेत ते, त्यांना झाला असेल ना थोडा उशीर.
अरे तुम्ही लोकांनी त्यांना लय डोकं चढवून ठेवलं वाय.
ते बघ, आबा आले.
आपण तिथे जाऊया आणि मग ठरवूया.
अरे त्यांच्यावर कोणतरी पोरगी पण आहे.
अरे समीर, ते आले की समजल.
अरे आपल्या वरच्या वाडीतल्या किरण सारखी कोणतरी दिसते.
हे बघ, ती कोणीही असेल, इथेच येणार आहेत ना.